नमस्कार, स्वागत आहे तुमचं life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजही बरेच जण असे आहेत ज्यांना यूट्यूबविषयी काहीच माहीत नाही, म्हणजे व्हिडिओ शूट कसा करायचा, एडिट कसा करायचा, तो upload कसा करायचा, बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत नाही. तर अशाच लोकांसाठी मी एक नवीन सिरीज सुरू करत आहे ज्यामध्ये मला यूट्यूब रिलेटेड जे काही नॉलेज असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की long video जो असतो तो योग्य रीतीने कसा upload करायचा जेणेकरून तुमच्या व्हिडिओजवर व्ह्यूज येतील. आता तुम्ही म्हणाल तुमचं चॅनल कुठे इथे एवढं मोठं आहे, पण माझ्या चॅनलवर जे माझे long video आहेत तुम्ही बघू शकता, सुरुवातीचे जे काही व्हिडिओ आहेत त्याला हळूहळू व्ह्यू यायला लागलेत. म्हणजे एखादा व्हिडिओ 12,000वर आहे, कुठला 23,000वर आहे, कुठला 4,000वर आहे. आणि ह्यामुळे झालं काय, long video जे मी योग्य रीतीने upload केले त्याच्यामुळे झालं काय की जो 4,000 तासांचा जो वॉच टाईम आहे तो माझा कंप्लीट झाला आणि माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं. तर हाच मोठा टार्गेट असतो की 4,000 तासांचा वॉच टाईम, 1,000 सबस्क्रायबर कसेही कंप्लीट होतात, पण 4,000 तासांचा जो वॉच टाईम आहे तो कंप्लीट व्हायला वेळ लागतो. गेली 2 वर्ष मी यूट्यूब चॅनलवर हे काम करत आहे आणि यावर्षी माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तर ही मदत तुम्हालाही करावीशी मला वाटली म्हणून हा व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया.
तर व्हिडिओ upload करण्यासाठी तुम्हाला आधी गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर तिथे यूट्यूब जे चिन्ह होतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं झूम करा, उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये बघा आपला फोटो असतो आपल्या चॅनलचा जो आपण लावलेला असतो, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. परत एकदा त्याच फोटोवर इथे येऊन क्लिक करायचं आहे आणि इथे त्याच्यानंतर कस्टमाइज चॅनल लिहिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथे हे लोडिंग होतं आहे आणि ते 3 डॉट्स दिसतात ना कोपऱ्यावर, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला ती डेस्कटॉप साईटमध्ये आहे की नाही तुमचं जे पेज आहे ते चेक करायचं आहे. बघा डेस्कटॉप साईट लिहिले ते टिकमार्क करायचं आहे, म्हणजे मग ते जे यूट्यूब आहे तुम्हाला फुल स्क्रीनमध्ये दिसतं. ओके, हे लोडिंग होतं आहे. त्याच्यानंतर बघा परत एकदा मी कस्टमाइज चॅनलवर क्लिक करते आणि इथे आल्यावर कोपऱ्यामध्ये बघा तुम्हाला अपलोड व्हिडिओ ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते बघा क्रिएटमध्ये अपलोड व्हिडिओ, त्याच्यानंतर इथे अप ॲरोवर क्लिक करा किंवा खाली जे दिलेलं आहे ना अपलोड फाईल्स तिथे क्लिक करा आणि इथे मीडिया पिकर, तुमच्या मोबाईलमध्ये कदाचित वेगळी थोडीशी सेटिंग असू शकते. तर व्हिडिओज तुम्हाला आता इथे कोणता पाहिजे तो सिलेक्ट करायचा आहे आणि तो सिलेक्ट केल्यावर तो आपोआप upload होतो. ओके, हे बघा upload होत आहे ना.
त्यानंतर इथेच पहिलं आहे तुमचं डिटेल्समध्ये टायटल, म्हणजे टायटल अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, जेणेकरून लोकांना तो टायटल बघूनच कळलं पाहिजे की व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे. आता हा ट्युशनचा ब्लॉग होता म्हणून मी मेन ट्युशन ब्लॉग लिहिलेला आहे आणि मी काय करते तेच कॉपी करून परत डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिते. ॲक्च्युली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे ते सगळं लिहायचं असतं, तर ते लिहा. परत हॅशटॅग द्या, म्हणजे आता माझा ट्युशन रिलेटेड व्हिडिओ आहे तर इथे मी हॅशटॅग ट्युशन, ट्युशन व्हिडिओ आणि अजून जे जे काही तुम्ही देऊ शकता ते हॅशटॅग द्या. म्हणजे मग जेव्हा कोणी सर्च करतो ना ते हॅशटॅगमुळे हा व्हिडिओ त्यांना समोर दिसतो. आणि फक्त अपलोड व्यवस्थित करून चालत नाही, तर तुमचा कंटेंटही व्यवस्थित असला पाहिजे. त्याच्यानंतर इथे खाली तुम्ही प्लेलिस्ट मध्ये तो व्हिडिओ जर व्यवस्थित हे केला, सिलेक्ट केला तर प्लेलिस्ट बघून पण लोकांना कळते की चल ह्याच्यामध्ये ट्युशनचे व्हिडिओ, ह्याच्यामध्ये रेसिपीचे व्हिडिओ आहेत, म्हणून प्लेलिस्ट आधी बनवा. तर इथे मी क्रिएट प्लेलिस्टवर क्लिक करून नवीन एक प्लेलिस्ट बनवून घेते सॉन्ग आणि डान्सचे, कारण कधी कधी मी गाणी गाते किंवा डान्स करते तर ते सुद्धा व्हिडिओ मी त्या प्लेलिस्टमध्ये ठेवू शकते. पण सध्या हा ट्युशनचा व्हिडिओमधून ट्युशन ब्लॉगमध्ये ठेवलं, सॉरी ट्युशनच्या प्लेलिस्टमध्ये ठेवलं आहे. त्याच्यानंतर इथे थंबनेल, तर थंबनेलसुद्धा तुमचा अट्रॅक्टिव्ह असावा. तर इथं ऑटोमॅटिक जनरेटेड थंबनेल तुम्ही घेऊ शकता, पण अपलोड फाईलमधून तुम्ही प्रॉपर जो थंबनेल बनवता तो सुद्धा सिलेक्ट करू शकता, जसं आता मी इथे केलं बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली येऊन no it's not made for kid हा ऑप्शन सिलेक्ट करायचा. अल्टर कंटेंटमध्ये सुद्धा नो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा खाली खाली स्क्रोल करा, इथे टॅग येतात, तर हे टॅगसुद्धा महत्त्वाचे आहे तुमचा व्हिडिओ रँकिंगमध्ये येण्यासाठी. अर्थात मी पुन्हा एकदा सांगते की तुमचा व्हिडिओ तेवढा पॉवरफुल असला पाहिजे, म्हणजे कंटेंट चांगला असला पाहिजे तरच तो तुमचा रँकमध्ये येईल. तरी पण हे सर्चसाठी तुम्ही इथे कॉमा कॉमा देऊन जे टॅग्स आहेत ते लिहायचे, म्हणजे ट्युशन ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे, long video आहे, ट्युशनमध्ये मुलांना कसं शिकवायचं, असं काय काय जे आता माझ्या तुमच्या टॉपिक रिलेटेड जे काही टॅग्स तुम्हाला सुचतात ते सगळे इथे तुम्ही लिहून काढा. ठीक आहे. आणि एंटर केल्यावर मग ते सेपरेट होतात. त्याच्यानंतर व्हिडिओची लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता माझे व्हिडिओ जे आहेत ते मराठीतून आहे, मग मी ते मराठी सिलेक्ट करते. ठीक आहे. स्क्रोल करत गेल्यावर तुम्हाला मराठी लँग्वेज सापडेल. त्याच्यानंतर रेकॉर्डिंगची जी डेट आहे त्याच्यावरून पण कळतं ना, मग आपला हा 4 वर्षापूर्वी upload केलेला, 3 वर्षापूर्वी upload केलेला, हे ह्याच्यावरूनच कळतं, म्हणून रेकॉर्डिंग डेट टाकणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर इथे खाली कमेंट जर तुम्हाला ऑन ऑफ ठेवायचे आहे, टॉप कमेंटवरती पाहिजे तर तीसुद्धा सेटिंग तुम्ही इथून करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज आहे म्हणून हा ऑप्शन आला. जर तुमचं मॉनिटाईज नसेल तर हा ऑप्शन येणार नाही. तर इथे मॉनिटायझेशन ऑन करायचं आहे आपल्याला आणि परत एकदा नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे सगळे ऑप्शन येतात ते खाली जे टिक मार्कचा जो बॉक्स आहे त्याच्यावर क्लिक करायचं, चेक बॉक्सवर, आणि ते सबमिट रेटिंग करायचे.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा नेक्स्टवर क्लिक करायचं. हे झाल्यानंतर अजून एक स्क्रीन ओपन होते. आता इथे सबटायटल तर मी कधी टाकून बघितलेले नाही आहेत, मला त्याची गरज नाही वाटली, त्याच्यामुळे इथे फक्त मी एंड स्क्रीन. तर एंड स्क्रीन म्हणजे काय, जेव्हा तुमचा व्हिडिओ संपत येतो ना तेव्हा तुम्ही अशी एंड स्क्रीन देऊ शकता, ज्याच्यामध्ये एखादी तुमची प्लेलिस्ट असते, एखादा जो व्हिडिओ असतो चांगला जो लोकांनी बघितला पाहिजे, आणि एक सबस्क्राईबचं बटन देऊ शकता. सगळे ऑप्शन तिकडे आहे, थोडंसं तुम्ही वाचलं ना तर तुम्हाला कळेल. तर इथे आता मी प्लेलिस्ट आणि एक व्हिडिओ एंड स्क्रीनला टाकला, म्हणजे व्हिडिओ संपल्यावर हे दोन व्हिडिओ दिसतील. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथे माझी प्लेलिस्ट नीट सिलेक्ट झाली नव्हती म्हणून मी परत एकदा सिलेक्ट केली. आणि त्याच्यानंतर इथे जर तुम्हाला अजून इलेमेंट्स हवे असेल तर ते पण तुम्ही प्लस साईनवर क्लिक करून इलेमेंट्स घेऊ शकता. म्हणजे अजून तुम्हाला प्लेलिस्ट एखादी ॲड करायची असेल, 4-4 पण करू शकता तुम्ही, काही काहींच्या व्हिडिओला बघितलं असेल. आणि सेव्ह बटनवर क्लिक करायचं, म्हणजे एंड स्क्रीनला हे व्हिडिओ दिसतील. त्याच्यानंतर ॲड कार्ड्सवर क्लिक करून तुम्ही कार्ड्स म्हणजे काय, तर जेव्हा व्हिडिओ चालू असतो ना तेव्हा तेव्हा आपण बोलतो बघा की वरती क्लिक करा तुम्हाला व्हिडिओ मिळेल. तर तुम्हाला आता इथे हे मी ट्युशनचा व्हिडिओ आहे, तर मला माझ्या रेसिपीचा व्हिडिओ पण जर तुम्हाला दाखवायचा असेल तर तिथे मी जे ॲडचं बटन आहे ते लावू शकते, म्हणजे जेणेकरून लोकांना माझे दुसरे व्हिडिओ पण बघायला मिळतील. तर सेम ॲडवर क्लिक करून तुम्हाला जो कोणता व्हिडिओ हवा असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर इथे मी एक व्हिडिओ सिलेक्ट करते. हां ठीक आहे, ते दिसतं I button दिसतं आहे. हां, मग जे त्याच्यावर क्लिक केलं की या व्हिडिओवरून लोकं डायरेक्ट त्या व्हिडिओवर जातील. हे झाल्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे जे काही कॉपीराईट इश्यूज वगैरे असतात ते इथे सिलेक्ट होतात, म्हणजे जर असेल कॉपीराईट तर इथे लिहून येतं. ठीक आहे. आणि तुमचे कोणत्या कोणत्या ॲड वगैरे आहेत ते इथे दाखवलं जातं. आणि त्याच्यानंतर लास्ट आपलं पेज आहे की तुम्हाला व्हिडिओ प्रायव्हेट हवा आहे. प्रायव्हेट म्हणजे ज्यांना तुम्ही पाठवाल फक्त त्यांनाच दिसेल. त्याच्यानंतर अनलिस्टेडमध्ये तुम्ही ना व्हिडिओ शेड्यूल करू शकता, म्हणजे तुम्ही पूर्ण आठवडाभराचे महिनाभराचे व्हिडिओ असं डेट आणि टायमिंग टाकून सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. आता बघा इथे 18 मेसाठी मी सिलेक्ट केलेला कधी हा व्हिडिओ मी 17 तारखेला. आणि शेड्यूलवर क्लिक केलं की तो व्हिडिओ शेड्यूल होणार आणि त्याच दिवशी बरोबर त्याच वेळेला पब्लिक होणार. पण आता मला तुम्हाला पब्लिक करून दाखवायचं आहे म्हणून मी पब्लिकवर क्लिक करते. आणि हे मेंबर्स ओन्ली म्हणजे तुम्ही माझ्या व्हिडिओवर बघू शकता, जॉईन बटन असतं सबस्क्राईबच्या बाजूला, तर मग तुम्ही ते जॉईन केल्यावरच असं असतं, म्हणजे फक्त तुम्ही मेंबरलाच पाठवू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे शेड्यूलवर क्लिक केलं की शेड्यूल होणार आणि पब्लिकवर क्लिक केलं की पब्लिक होणार. ओके. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.